नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे मोठी धक्कादायक बातमी. एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक झाले निराश, जाणून घ्या माहिती. या संदर्भामध्ये शीर्षक आहे, देशातील एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक झाले निराश, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे, आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांची आणि पेन्शनधारकांची मोठी निराशा. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओतून स्पष्ट करणार आहोत. करिता मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. या व्हिडिओतील कोणतीही माहिती सुटू देऊ नका, कारण ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात स्पष्टीकरण सविस्तर माहिती पाहू या या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया मित्रांनो ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बातमी आहे, एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश. मित्रांनो, नेमके बातमीमध्ये काय आहे ते पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारने मित्रांनो केंद्र सरकारचे तेहतीस लाख आणि सहासष्ट लाख पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांना आशेचा किरण आहे. आयोगाच्या शिफारशीनंतर त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये चांगली वाढ होईल आणि एका रिपोर्टच्या साहाय्याने अँबिट इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून स्पष्ट केले आहे की कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या आशेवर पाणी फिरू शकते. अँबिट इन्स्टिट्यूटच्या अहवालामध्ये असे म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर फक्त एक पॉईंट आठ असू शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या पगारात फक्त तेरा टक्के वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टरचे महत्त्व समजावून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, पगार आणि पगारावर कसा परिणाम करतो याबाबत आपण सविस्तर माहिती बघूया. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न निश्चित करण्यात आला होता. त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान बेसिक सॅलरी म्हणजेच मूळ वेतन सात हजाराहून अठरा हजार रुपये झाले होते.
फिटमेंट फॅक्टर कमी ठेवल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश होऊ शकतात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात बेसिक सॅलरीमध्ये, महागाई भत्त्यामध्ये, घर भाडे भत्त्यामध्ये, ट्रान्सपोर्ट अलाउन्समध्ये यांचा समावेश असतो आणि महागाई भत्ता वर्षातून दोनदा बदलत असतो. अँबिट रिपोर्टच्या कॅपिटल अहवालानुसार वेतन आयोग संपल्यानंतर डीए शून्यावर येतो आणि इंडेक्स पुन्हा बेस केला जातो, म्हणजे मूळ शून्यावर येतो. या वर्षाच्या जानेवारी मध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली, परंतु अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्तीच्या संदर्भात कोणतीही आतापर्यंत कारवाई झाली नाही. आयोगाच्या शिफारसी लागू करण्यासाठी सरकारला कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी घ्यावी लागेल. शिफारसीमध्ये विलंब झाला तरीही त्यांना आठव्या वेतन आयोग हा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केला जाईल. अँबिट रिपोर्टच्या अहवालानुसार अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट आठ निश्चित करण्यात शासनाचा विचार सुरू असून त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात फारशी मोठी वाढ होईल असे सांगता येत नाही. त्यामुळे आता कर्मचारी निराश होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून देशातील एक कोटीहून पेक्षा जास्त कर्मचारी आणि पेन्शनधारक आता निराश झाले आहेत, कारण एक पॉईंट आठ फिटमेंट फॅक्टर मुळे तेवढी मोठी वाढ होणार नाही असे दिसून येते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.